भानुदास कोतकर यांची महानगरपालिका निवडणुकीतून माघार. भानुदास कोतकर यांचा महापालिका निवडणूक मैदानातनं काढता पाय. केडगावच्या राजकारणामध्ये खळबळ. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केडगाव परिसरामध्ये मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. केडगावचे प्रभावी नेते भानुदास कोतकर यांनी महापालिका निवडणुकीच्या मैदानातनं अचानक माघार घेतल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. मोठ्या ताकदीनं आणि आक्रमक पद्धतीनं निवडणूक रणांगणात उतरलेले भानुदास कोतकर जितक्या वेगानं पुढे आले होते तितक्याच वेगानं त्यांनी रिव्हर्स गिअर टाकत मैदान सोडल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता महापालिका निवडणुकीतही त्यांनी माघार घेतल्यामुळं त्यांच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहेत. प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 17मध्ये काही उमेदवारांना त्यांनी थेट उमेदवारीसाठी हिरवा कंदील दिला होता. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर पडद्याआड घडलेल्या राजकीय हालचालींमुळे भानुदास कोतकर यांनी महापालिका निवडणूक मैदानातनं काढता पाय घेतल्याची चर्चा आहे. या अनपेक्षित निर्णयामुळं त्यांच्या समर्थकामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये तीव्र नाराजी पसरली असून अनेक कार्यकर्ते अक्षरशः वाऱ्यावर सोडल्याची भावना व्यक्त करत आहेत. केडगावच्या राजकारणात याचा थेट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान भानुदास कोतकर यांच्या निर्णयामागे नेमकी काय राजकीय समीकरणे होती, कोणत्या दबावामुळे त्यांनी मैदान सोडलं आणि याचा केडगावच्या आगामी राजकीय समीकरणावर काय परिणाम होणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. केडगावच्या राजकारणात पुढील काळात आणखी मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जाते. News today 24, Ahilyanagar.